तर मित्रांनो, खरंच Andarban जे नाव पडलं ना, मग इथं पूर्णपणे जंगलमध्ये आल्यावर कळतं ह्याला का Andarban असं नाव पडलं.
लाईक सबस्क्राईब फॉलो करा की बे, किती टाइम लावायला.
तर आता खूप मोठं पाऊस येतोय, एवढं मजा येते ना काय सांगू. असं वाटायला रेन फॉरेस्ट आपण अकलूजमध्ये वॉटर पार्कमध्ये वगैरे केलं ना, तसलं इथं रिअलमध्ये करायला मिळालं. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपलं एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहे एक भन्नाट असा जंगल ट्रेक, ते आहे Andarban जंगल ट्रेक. आपण आता पोचलो आहे हॉटेलजवळ. इथं एक हॉटेल आहे, तिथं ब्रेकफास्ट वगैरे करणार आहे. तिथं ब्रेकफास्ट वगैरे करून आपण जाणार आहे जंगल ट्रेकसाठी पुढे. मित्रांनो, आपण इथं नाश्त्यासाठी थांबलो आहे. तुम्ही बघू शकता, हे इथंपर्यंतच तुम्हाला हिरवागार दिसत असेल, त्याच्या मागं एक मोठं डोंगर आहे, पण ते धुक्यामुळे दिसत नाही आहे. आणि इथलं वातावरण पण खूप थंड आहे, थंड. ओके मित्रांनो, फायनली नाश्ता झाला आपलं, एकदम बेस्ट होतं पोहे इथलं. आणि हे बघू शकता सकाळ सकाळी पूर्ण धुके. आता टाईम वाजले सकाळचे 8, पण हे बघू शकता पूर्ण असं धुके आले इथं. भारी आहे यार, मतलब एकदम हिरवागार झाडे आणि धुके आणि खोल दरी, मस्त आहे एकदम. मतलब नेटवर्क वगैरे काहीच नाही आहे इकडं. हे सगळं व्ह्यू आपल्याला एन्जॉय करायला मिळतं, बघू शकता. माझं तर फाटायले, कारण ड्रायव्हर कसं गाडी चालवली ते मला माहीत नाही, कारण समोरचं फक्त एक 10 मीटरचं अंतरावरचंच दिसत आहे आणि त्याच्या पुढचं काहीच दिसत नाही आहे, कोण येते गाडी येते वगैरे. फाटायले. मित्रांनो, आता आपण अंदरबनच्या लास्ट स्टॉपला आलो, म्हणजे इथून पुढं काय गाडी वगैरे जात नाही, इथंपर्यंत येऊ शकते गाडी वगैरे. सगळं धुके धुके झाले. हा लास्ट स्टॉप आहे इथला. तर आपण ट्रॅकिंगला सुरुवात केलो. कमीत कमी 14 किलोमीटरचा ट्रॅक आहे. देखते कैसे जाता है.
अपने ग्रुप से बिछड़ जाता है तो आपको 14 नंबर पे कॉल देना है. कितना?
काय का काय हे?
हे दुःख आहे, दुःख.
ओके,
हा, हे असं हवा नसेल तर असंच बसून राहतं, हवा असली का निघून जात.
निघून जाते.
हो,
आणि हे धुकाच्या मागं काय डोंगर बिंगर आहे मोठं असं काय?
हे सर्व डोंगरच आहेत, पण ते ह्याच्यामुळे दिसत नाही, दिसत नाही.
धुक्यामुळे दिसत नाही आहे.
हा,
हां, इथं यायचं चांगला टाईम कोणता आहे?
नाही असं काही नाही, दर दिवस असं नसतं.
हां, म्हणजे उन्हाळ्यात वगैरे चांगलं असतंय का?
आजच आहे, थोड्या टायमाने जाईल ते. हो, उन्हाळ्यामध्ये चांगलं असतं, निवांत.
हां हां, सगळं हिरवंगार दिसतंय,
हो हो, उन्हाळ्यामध्ये नाही हिरवगार दिसत.
पण थोडं तरी.
हो, आ ते झाडण्यासाठी, घर झाडण्यासाठी.
म्हणजे इथं हिवाळ्यामध्येच आलं पाहिजे.
नाही, आता पण असतं, म्हणजे दर दिवस असतं असं काहीच नाही.
हिवाळा पावसाळा चांगला आहे.
हो हो हो, हिवाळा पावसाळा चांगला असतं.
ओके, तर मित्रांनो, तुम्ही जर Andarban ट्रेकला येत असेल तर एकटा किंवा 2-3 जण असं येऊ नका, कारण खूप मोठा ट्रेक आहे. इथं हरवू पण शकते, म्हणजे एकदा हरवलं तर मिळणं मुश्किल आहे. आणि मी आलो आहे ट्रेक ट्राईब महाराष्ट्र ट्रेकसोबत, तर एन्जॉय करूया. पावसाचं आगमन झालं, बरं झालं रेनकोट आणलं. रेनकोट, पाणी बॉटल आणि शूज कंपल्सरी सोबत ठेवा. पाऊस आला मोठा. मित्रांनो, हे बघा, ट्रॅक ट्राईब महाराष्ट्र सोबत आलं तर हे मजा मिळेल तुम्हाला.
Trek tribe Maharashtra.
<laughs>
Like, subscribe, follow करा की बे, किती टाइम लावायला.
आता तरी करा बे, सर सांगायले तर. मित्रांनो, तुम्ही जर विचार केला असेल ट्रॅकला चाललो, पावसाळा आहे, शूज ओलं होते, मग आपण चप्पलवर जाऊ, तर नाही चालणार. बघू शकता ह्याच्यामध्ये तुम्ही आणि तुमचं चप्पल असं पाण्यासारखं वाहून जातं तिकडं, म्हणजे तुटते चप्पल, फेकून जावं लागते तुम्हाला. आता आपण सुरुवात केलो, कमीत कमी 1-2 किलोमीटरचं पण ट्रेक झालं नाही. जंगल चालू होण्याच्या आधी एक बेस्ट व्ह्यू हे बघू शकते. तर खूप सारे वॉटरफॉल आहे आणि हे डोंगर, आणि इथं सगळं धोका आहे म्हणून अजून ते पूर्ण दिसत नाही आहे, पण बेस्ट आहे. त्याच्या मागं खूप मोठा डोंगर आहे आणि हे तर अजून सुरुवात आहे. पुढं गेलं ना तसंच जंगल वगैरे सगळं येतं. मग तेव्हा मला बघायचं आहे की Andarban का म्हणते त्याला, ते बघायचं आहे मला. खूप अंधार असं असते असं मी ऐकलं, तर बघूयात खरंच असते का.
हाय गायज, आज आपण आलो आहोत Andarban फॉरेस्ट ट्रेलमध्ये. तुम्ही बघू शकता किती सुंदर वेदर आहे. सगळे वॉटरफॉल्स वगैरे इथं कोलॅप्स होताना दिसत आहेत, अर्थात पडताना दिसत आहेत पाणी वॉटरफॉलमधून. हे सगळं पूर्ण अशी अशी इकडून अशी वाट आहे इकडे यायला. एकदम सुंदर असा निसर्गाचा व्ह्यू आहे. समोर गाव आहे, तिकडे ऊन पडलेलं आहे आणि इकडे पाऊस पडतोय.
चला आता आपण बघूयात अंधारबनला Andarban असं नाव का पडलं.
पुढे एकदम जंगल आहे आणि जंगलामध्ये पूर्ण अंधार असतो, त्यामुळं अंधार अधिक वन असं अंधार वन, त्याचा अपभ्रंश होऊन Andarban असं झालेलं आहे ते.
ओके, बघूयात. तर मित्रांनो, खरंच Andarban जे नाव पडले ना, मग इथं पूर्णपणे जंगलमध्ये आल्यावर कळतं ह्याला का Andarban असं नाव पडलं. जसं जसं पुढं जाते तसं अंधार अंधार होत आहे, म्हणजे झाडं आणि धुके सगळं मिळून. जर थोडं पण उजेड नसेल, सगळं ढग असेल ना, पूर्ण अंधार दिसते. आणि पुढं असं पण येणार आहे अजून एकदम भयानक व्ह्यू येणार आहे, पूर्ण डार्कनेस. तर बघूयात आपण, एक्साइटमेंट होते अजून पुढं काय येते काय येते काय येते असं. पण हे तर सुरुवात आहे, अजून खूप काय बघायचं आहे पुढं.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे सगळ्यात मागं पडलो का? त्याचं कारण आहे मी पाणी खूप पितो. समजने वाले को इशारा कॉफी है. ओहो, हे बघू शकता, फायनली पावसाचं आगमन.
आगमन माझ्या पावसाचं,
<laughs> हा, आता असली रेन फॉरेस्ट येणार आहे. बघूया
आगमन झालंय पावसाचं.
मज्जा.
एक नंबर काम केलंय तुम्ही आता. मस्त पैकी टाकून दिले रेनकोट आतमध्ये. आता भिजा. आता कोणाला काम?
अरे कर की डान्स.
डान्स कर.
तुझं कितवा कितवा ट्रेक आहे सांग?
पाचवा.
पाचवा.
हो, व्यवस्थित.
आणि जे घरात बसते आमच्यासारखे यंग मुलं, त्यांना काय सांगतो?
काय नाही सांग.
त्यांनी पण यावं ट्रेकला असं.
ए या सगळे हे छत्रीवाले हे बघ हे.
हां
कोणत्या कोणत्या ग्रुप?
Trek tribe Maharashtra.
हां
बॅच दाखव आपला, बॅच दाखव. हा.
ए दादा, छत्री काढ.
Trek tribe Maharashtra.
हां, आलं पाहिजे ना. Yes,
MP.
Rain forest. तर आता खूप मोठा पाऊस येतोय, एवढं मजा येते ना काय सांगू. असं वाटायला रेन फॉरेस्ट आपण अकलूजमध्ये वॉटर पार्कमध्ये वगैरे केलं ना, तसलं इथं रिअलमध्ये करायला मिळालं आहे. बघू शकता मित्रांनो, खूप पाऊस येत आहे. आम्हाला 2-3 वाजेपर्यंत इथनं बाहेर निघायचं आहे जंगलमधनं. जसं जसं पुढं जाते तसं खूप मोठा पाऊस आणि अंधार अंधार व्हायला आणि इकडं सगळं धुके आहे खाली, पुढचं तर काय दिसतच नाही आहे. हो, पण व्ह्यू अनरिअल व्ह्यू आहे, काय सांगू. इथं काय तर आहे पण दिसत नाही आहे काहीच, कारण धुके झाले. आणि पाऊस बघू शकता किती मोठा आहे. तर मित्रांनो, खूप मोठा पाऊस येतोय आणि आता मी आहे कुंडलिका व्हॅली धबधबा. बघू शकता इथनं पाणी जाते आणि पूर्ण तिथं खाली जाऊन पडते आणि तिथं सगळं धुके झाले, त्यामुळं ते काही व्ह्यू दिसत नाहीये समोरचं. तर मित्रांनो, आपण आता आलोय बोकडाच्या वडा, तो हे बघू शकता, बेस्ट आहे. आणि इथं खूप मोठं डोंगर आहे आणि हे धबधबा इकडून पण येते आणि इकडून पण येते असं, आणि इथून जाते असं खाली. एक नंबर आहे बोकडाच्या वडा. हे जे धुकं वगैरे आहे ना, हे नसायला पाहिजे यार, म्हणजे पूर्णपणे व्ह्यू दिसते. ते धुकामुळं काय व्हायले, व्ह्यू काहीच दिसत नाहीये, म्हणजे पुढं काय आहे काहीच दिसत नाहीये. ते थोडं नसलं असतं ना, इथलं पुढलं दिसलं असतं. आपण आलोय ते मॅडम हळू चालले ना, त्यामुळं.
मोबाईल महत्वाचं झालंय लोकांना.
मोबाईल नाही, कॅमेरा आहे. हे सगळ्यात म्हणजे फेमस व्ह्यू आहे. अरे पुढचं चला रे बाबा. हे बघू शकता, व्ह्यू एकदम बेस्ट आहे, पण सगळं धुक्यामुळं काही दिसत नाही. आत्ता इथं थोडं क्लिअर झालं आणि पूर्ण इथं पण हे पूर्ण डोंगर आहे, हे सगळं बघू शकता तुम्ही. अच्छा
है क्या चॅनल है आपका?
हां,
सब्सक्राइब कर देंगे भाई.
भैया मेरा हमारा ले लो ना फिर.
नाम बताओ, नाव सांगा, नाव सांगा.
ये यार्डी यार्डी
यार्डी
Backpack explorer.
Backpack
अच्छा, you are an explorer.
हाँ
ठीक है.
भैया, एक्सप्लोर तो हमने बहुत ठीक है, वो उनको पूछना
How was your experience? How was your experience?
अच्छा था.
रहता
एक नंबर.
हमको तो मजा आया, आप बताओ.
तुम हमको पूछो कुछ.
आप बताओ, आप
ना भैया, हम कैमरा पकड़ते हैं, आप बताओ कैसा लगा आपको?
हा, मराठी विचारा, मराठीत चालतं.
नहीं नहीं, हम बताते ना भैया, पूछो ना.
मराठी चालते ना? कसं वाटलं मग ट्रेक?
हा, चालते. एक नंबर,
एक नंबर, चकाचक एकदम.
चकाचक चांगला.
लय मजा आली. बघा, आम्हाला बघून वाटतंय का?
ओले झालो मध्येपर्यंत,
आमचे चेहरे बघून वाटतंय ना?
बस
वाटते.
एक नंबर.
अगर
मध्येपर्यंत भिजलो.
हाँ
सब जगह जाने देते वो लोग तो और मजा आती, बीच में रोक दिया.
हाँ हाँ
हाँ, थोड़ा बहुत रेस्ट्रिक्शन से हम लोग तो कहाँ कहाँ पहुंच गए थे, बहुत ऊपर चले गए थे. उन्होंने ऊपर से हमको नीचे घसीट लिया.
भगवान के पास बोले
हम लोग लेटे हुए थे, हम लोग लेटे हुए थे, भैया ने आके हमारे बॉल्स पे अटैक
भगवान से एक मछली नीचे थे.
भगवान ने ऐसा हाथ दिया था,
किया है.
हाँ.
फिर भैया ने सीटी बजाई, फिर आ गए.
कहाँ से हो आप?
सर
पुणे, पुणे, पुणे.
पुणे.
पुणे पुणे, कोई कोई पुणे से, कोई इंदौर से, कोई जबलपुर से.
पुणे तिथे काय पुणे,
आम्ही सगळं पुण्याचंच आहे.
कोई बिहार से,
हा, आम्ही पण, मी पुण्याच.
पुणे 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 पुणे
तो झारखंडचा.
हा ना,
पुणे पुणे, झारखंड.
झारखंड,
झारखंड.
ये बिहार.
ये बिहारी है, बिहार,
लातूर,
लातूर.
लातूर.
लातूर, नांदेड, नांदेड, तसं नांदेड आहे.
लातूर लातूर.
बेस्ट. आता थोडं ऊन यायला, हे सगळं गेलं पाहिजे.
अजून जास्त सुंदर दिसेल, आणखीन जास्त
गायब होत आता, सगळं गायब होत.
गायब झालं तर व्ह्यू दिसतंय ना मागचं,
सुंदर दिसेल.
हा
नाहीतर हे काहीच दिसत नाहीये.
हा, ते बघा कसं दिसते, हे बघा मागे.
हा, हे बेस्ट आहे.
हाँ भाई, तू अगला एक्सप्लोरर बन सकता है. टैलेंट तो है बंदे में, कमी किधर रह रही गोप्रो लेने में.
हा, लेना है भाई, लेंगे.
खरंच यार मस्त. हे वारं सुटून सगळं धुकं चल.
भैया चैनल तो बता दो भैया.
Channel backpack explorer.
Backpack explorer भाई, याद रखना.
Yes. जसं जसं माझं चार्जिंग संपत आहे ना, तसं तसं बेस्ट व्ह्यू येत आहे. हे बघू शकता, एक नंबर. असं वाटायला अजून एक बॅटरी आणायला पाहिजे होतं, पण मला वाटलं एक बॅटरीमध्ये होऊन जाईल सगळं. पण हे व्ह्यू बेस्ट आहे इथलं. मित्रांनो, हा अंधारबनचा last view point, Kundalika valley आहे. अरे आलं पाऊस. कुंडलिका व्हॅली आहे आणि हा अंधारबनचा लास्ट व्ह्यू पॉइंट.
पाणी शिंपडल्यासारखं येऊन गेला ना.
चला आता डायरेक्ट जाऊन जेवण करू.